ओके, I hope सगळ्यांना आवाज येतोय. ओके, ही फर्स्ट टाइम आहे Live येण्याची, <clears throat> सो यात काही ओके कोणी जॉईन होतील. नाव आपला Universe, तुम्हाला इथं बॅकग्राऊंडमध्ये दिसतं ते पूर्ण Universe आहे. <laughs> तर आजचा टॉपिक हाच आहे की Universe म्हणजे काय, याची सुरुवात कुठून झाली. तर ॲक्च्युली बघायला गेलं तर खूप साऱ्या सायंटिस्टचे रिसर्च आहे, त्यात सर्वात जास्त पॉप ती बिग बँग थेअरी. इमॅजिन करा, दोन मोठे मोठे ऑब्जेक्ट आहेत पूर्णपणे Universe मध्ये आणि त्याच्या आधी काहीच नाही आहे, म्हणजे कुठलंच प्लॅनेट नाही आहे, ना कुठलंच Galaxy नाही आहे, ना कुठलं सूर्य आहे, ना कुठली पृथ्वी आहे, कुठलेच प्लॅनेट नाही आहे. बट त्यावेळेस दोन मोठे मोठे दगड एकमेकाला आदळले आणि त्याच्या जे पॉवर होती त्या दोघांमध्ये, त्या पॉवरमुळे हे Universe निर्माण झालं. जसं की त्याच्या टक्करने खूप मोठे तुकडे इकडे तिकडे पसरले गेले आणि आवाज येतोय वाटतं. ओके, ओके, माझा आवाज येतोय? सो दोन मोठे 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 खडकं एकमेकांना आदळले. खडकं म्हणू शकतो किंवा काही पण याला म्हणू शकतो. ते दोन ऑब्जेक्ट मोठे मोठे एकमेकांना आदळले आणि एक बिग बँग झाली. त्या याच्यात इतकी पॉवर होती, कारण की आज आपण बघू शकतो की एक सूर्य किती मोठा आहे. आपली पृथ्वीच बघायला गेलं तर किती मोठी आहे. आपण जर बघायला गेलं सरळ एका ठिकाणी बघतो तर आपल्याला पूर्ण फ्लॅट दिसतं. विश्वास बसत नाही की हे गोल पण असू शकतं. तर इतकी मोठी आहे, तर असे याच्यापेक्षा कितीतरी करोडो पटीने मोठे दोन खडकं एकमेकांना आदळले. त्यांची ग्रॅव्हिटी पण खूप जास्त असेल, तर एकमेकांना जेव्हा आदळले त्याच्या पॉवरनी हे सगळी universe बनला. ही एक थेअरी आहे. त्यानंतर अजून एक थेअरी आहे की छोट्याशा एलिमेंटपासून ही पूर्ण विश्व बनलेलं आहे. तर ही या कॉन्सेप्टमध्ये हे सांगण्यात आलेलं आहे की एक छोटासा एलिमेंट होता जो कदाचित एका ॲटमपेक्षा पण छोटा असेल. ॲटम म्हणजे सगळ्यांना माहिती असेलच की एक इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन एकदम बारीक एलिमेंट असतो, ज्याला आपण जसं महर्षी कणादांनी सांगितलेलं होतं की कुठल्याही ऑब्जेक्टचे जर आपण तुकडे करत गेलो, जसं एक दगड घेतला किंवा एक आपण एक इमॅजिन करूया एक बटाटा घेतला, त्याचे मधून दोन भाग केले तर त्याचे दोन पीसेस होतील. त्या एक भाग जो असेल त्याला अजून दोन भाग केले तर त्याचे दोन भाग होतील. असे अर्ध अर्ध कट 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 जोपर्यंत आपण करत जाऊ तर शेवटीला जे उरेल ते असेल अणू. अशी कॉन्सेप्ट आहे महर्षी कणादांची. पण ॲटम त्याच्या पण खूप बारीक येतो. जो एक सेंटरमध्ये प्रोटॉन असतो, ते प्रोटॉन आणि त्याच्या भोवती इलेक्ट्रॉन फिरत असतात. त्याच्या भोवती जर एक इलेक्ट्रॉन फिरतोय तर ते आपण हेलियम म्हणून ओळखतो, तो हेलियमचा ॲटम आहे. त्याच्यानंतर त्याच्याशी दोन इलेक्ट्रॉन फिरत असतील तर तो हायड्रोजन असतो. तर असे वेगवेगळे एलिमेंट आहेत जे पिरियॉडिक टेबलमध्ये आपल्याला बघायला भेटतात. तर त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने छोटा एक पॉइंट होता आणि तिथून तो ब्लास्ट झाला, काहीतरी रिॲक्शन झाली आणि तो ब्लास्ट झाला आणि तेव्हापासून हे universe पसरत पसरत चाललेलं आहे. त्या थेअरीमध्ये असं सांगण्यात येतं की हे universe, या दोन्ही थेअरीमध्ये कदाचित असं सांगण्यात येतं की हे पसरत पसरत चाललेलं, म्हणजे सूर्य पृथ्वीपासून दूर दूर होत चाललेला आहे असं म्हणू शकतो, किंवा सूर्य हा आपली पूर्ण सूर्यमाला ही Galaxy पासून दूर होत चाललेली आहे असे पण स्टेटमेंट आहेत, किंवा एक Galaxy दुसऱ्या Galaxy पासून दूर होत चाललेली आहे. तर असे वेगवेगळे स्टेटमेंट आहेत. पण आता इथे फोकस करू तिसऱ्या कॉन्सेप्टवर, कारण की जर आपण कन्सिडर करायला गेलो की एक दोन खडकं एकमेकाला आदळले आणि बिग बँग झाली. तर असे दोनच खडकं का होते? तिसरा पण असू शकत होता. इथे थोडासा प्रश्न येऊन अटकतो. तिसराही असू शकतो, चौथाही असू शकतो, कारण की हा इन्फिनाइट ब्रह्मांड आहे ज्याला कुठंच सीमा नाहीये. याच्यात अजूनही तसे खडकं असू शकायला हवे होते. तर म्हणून थोडंसं हे रिअलिस्टिक वाटत नाही. आपले आपले मत असतात, कदाचित मला ते रिअलिस्टिक वाटत नाहीये. सेकंड पॉईंट ऑफ व्ह्यू, एक छोट्याशा एलिमेंट पासून हे विश्व बनलेलं आहे. तर हा एलिमेंट तो छोटासा होता, तर त्याच्यापासून एवढे मोठे एलिमेंट क्रिएट होणं तर शक्य नाहीये, कारण की एनर्जी कुठेच क्रिएट होऊ शकत नाही आणि डिस्ट्रॉय पण होऊ शकत नाही, ती फक्त कन्वर्ट होते असं सांगितलं गेलं. तिसरी जी कॉन्सेप्ट आहे त्याच्यावर आपण आज डिस्कस करणार आहे ती म्हणजे की हे असंच होत, म्हणजे धुळीचे कण हे असेच फिरत होते पूर्ण Universe सगळीकडे, त्यातून हे सगळं विश्व बनलेलं आहे. तर ह्या कॉन्सेप्टला आपण थोडंसं रिअलिस्टिक बघू शकतो, कारण की याच्यातून काही गोष्टी आपल्याला जाणवतात पण की ही गोष्ट अशीच आहे असं कारण की खूप सारे तारे बनतात आणि नष्ट होतात हे आपण बघतोय. जसं की बिग बँग पुन्हा घडताना तर आपण कधी बघितले नाही, पण आता खूप सारे आपल्या विजन वाढलेले आहेत. जसं आपण आता फक्त डोळ्यांनी जे बघू शकतो तेवढंच न बघता आपण आजकाल खूप दूर बघू शकतोय, कितीतरी शेकडो वर्ष पुढे बघू शकतोय. म्हणजे दोन ताऱ्यांमधला फरक आपण बघू शकतोय, त्या ताऱ्यांवर काय काय एलिमेंट आहे हे सगळं बघू शकतोय. तर आपल्याला जाणवतंय की प्रत्येक ताऱ्याला काही ना काहीतरी लाईफ आहे. तो तारा नष्ट होऊन जातो, नष्ट होताना तो एक सुपरनोवाचं रूप घेतो, ते खूप मोठं होऊन जातं आणि तो एनर्जी सर्क्युलेट करून देतो. मग त्याचे प्लॅनेट्स पण त्यात डिस्ट्रॉय होतात. जर एखादा प्लॅनेट वाचला तर तो तसाच या इन्फिनाइट ब्रह्मांडात कुठेतरी ट्रॅव्हल करत असतो. तसे खूप सारे अलोन प्लॅनेट आपल्याला भेटलेले आहेत. तर आपण असं या गोष्टीला जरा रिअलिस्टिकली मानू शकतो. तर एक इमॅजिन करा की हे सगळं असंच होतं किंवा धुळीकण होत आहेत, कुठलेच एलिमेंट क्रिएट नाही केलेले, ते कन्वर्ट झालेले. अशा कॉन्सेप्टला आपण रिअलिटी मानून आपण याच्यापासून थोडं कंटिन्यू करूया. सुरुवातीच्या काळात कदाचित हे सगळे डस्ट पार्टिकल होते. जसे आपण बघू शकतो सगळीकडे आपणही हवेत डस्ट मिसळलेली असते, तर तसेच डस्ट पार्टिकल होते. तर इमॅजिन करा, एक कुठंच ग्रॅव्हिटी नाहीये, कुठंच फोर्स नाहीये, तर एक जो मोठा धुळीकण असेल त्याची काहीतरी ग्रॅव्हिटी असेल. म्हणजे एक कन्सिडर, एक छोटासा बॉल एवढा आर्टिकल आहे, एक खडक आहे, त्याची एक थोडीशी ग्रॅव्हिटी, त्या ग्रॅव्हिटीत जर एक बारीक खडा आला तर तो त्याच्याकडे खेचला जाईल. तर अशाच पद्धतीने हा याचा आकार थोडासा वाढला. आता त्याची आकार वाढला, त्याचबरोबर त्याची खेचण्याची शक्ती पण थोडीशी वाढली. आता अजून त्याचे रेडियस वाढला, त्या रेडियस पुन्हा अजून एखाद्या बारीक खड्याला ओढून घेतला. तर असं केल्यानंतर अजून त्याचा रेडियस वाढला, अजून एक खडा त्याच्याकडे आकर्षित झाला, अजून त्याचा रेडियस वाढला. असं करत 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 तर तो छोटासा कण एक मोठ्या रूपापर्यंत आला. आणि आता ह्याच गोष्टीला कन्सिडर केलं तर याचा आकार आबडधोबड कसाही बनेल, परंतु एक लिमिटपर्यंत, जेव्हा एक लिमिटपर्यंत तो प्लॅनेट मोठा होऊन जातो तेव्हा त्यात जर अजून त्याच्या मोठा खडक त्याच्यावर आला तर तो जसं आपल्या इथे खडकं पडतात, पडल्यानंतर इथं काहीतरी स्फोट होतो आणि हीट पण जनरेट होतं, तर त्यामुळे तिथे फ्लॅट पण होऊ शकतं किंवा तिथे वोल्कॅनोज क्रिएट होऊ शकतात, लावा सगळीकडे पसरू शकतो. आणि हा लावा जर लिक्विड फॉर्ममध्ये झाला तर तो गोल रूप घेऊ शकतो. जसं की एक एक्झाम्पल बघायला गेलं तर आपण जर मातीचा जर एक गोळा बनवण्याचा प्रयत्न केला तर तो पूर्णपणे प्लेन गोल नसेल, पण जर आपण एक चिखलाचा गोळा बनवायचा प्रयत्न केला तर तो गोल होऊ शकतो. त्याचीच ग्रॅव्हिटी त्यालाच खेचत होती आणि अशा पद्धतीने हे पूर्णपणे गोल स्वरूप बनलेले आहे. तर असे हे प्लॅनेट बनले. असंच एक गोष्ट होते, हे झाले प्लॅनेट क्रिएट होण्याचे, म्हणजे ग्रह कुठलेही अशा पद्धतीने बनतात. आता आपण पहिले बघूया की तारे कसे बनतात. ॲक्च्युली ताऱ्यांबद्दलचे खूप काही कन्फ्युजन्स आहेत, कारण की आपण जो बघतोय आपल्या सगळ्यात जवळचा आणि लाडका तारा म्हणू शकतो आपण त्याला सूर्य. हा सूर्य हायड्रोजन, हेलियम अशा एलिमेंटच्या खूप मोठ्या फ्युजनचा एक गोळा आहे. त्याचा आकार आता आपल्या चॅनलवर नेक्स्ट साईजबद्दल एक व्हिडिओ येणार आहे. ॲक्च्युली तुम्हाला साईज कळेल की याची किती मोठी आहे. म्हणजे आपण एक एक्झाम्पल बघा की एक मारुती कार आणि एक छोटीशी गोटी जी आपण लहानपणी खेळायचो, त्या गोटीच्या साईजची पृथ्वी आहे आणि एक मारुती कार एवढे साईज म्हणजे सूर्य आहे. तर एवढा मोठा फरक आहे. तर याच्यामध्ये पूर्ण फ्युजन ते होत असतात, याची ग्रॅव्हिटी म्हणूनच पृथ्वीला धरून आहे. पुन्हा आपल्या पॉईंटवर येऊया. हायड्रोजन आणि हेलियमचे फ्युजन होत असतात, त्याच्यामुळे तिथे एक चमक निर्माण होतीये. याची एक लिमिट आहे. सूर्य एनर्जी जे एनर्जी तिथे जी जनरेट होतीये फ्युजनमुळे, त्या एनर्जीची एक लिमिट आहे. पण याच्यापेक्षा आकाराने जर मोठे तारे जर बघायला गेले तर ते पिवळे न दिसता शार्प पांढरे दिसायला लागतात. त्याच्यानंतर अजून आकाराने मोठे बघायला गेले तर ते अजून वेगळा रंग कुठला तरी दिसत असतो. लाल हा आताचा आपला सूर्य आहे, तोच लाल किंवा पिवळसर दिसतो. पण त्याच्यापेक्षा अजून आकाराने मोठे आणि अजून जास्त एनर्जीवाले असतील तर त्यांचा रंग वेगळा होतो. तर तारे बनण्यामागचं काही असे गॅस एकमेकांना, जसं मी आत्ता बोललो की खडकं एकमेकांना खेचतात, तसेच गॅसचे काही एलिमेंट एकमेकांना खेचतात आणि ते खेचत असताना तिथे काहीतरी फ्युजन क्रिएट होत आहे. छोटासा एक तारा जनरेट झाला आणि त्यांनी आसपास आपल्या हायड्रोजन आणि हिलियम खेचणं सुरू केलं, तेच त्याला फ्यूल देत गेलं आणि अजून खूप मोठं ते होत गेलं. तर असंच त्याचा आकार पण वाढत गेला हळूहळू हळू, छोटे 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 एलिमेंट तो खेचत गेला आजूबाजूनी आजूबाजूनी, आणि तेच त्याच्यामध्ये अजून रिॲक्शन करत गेले आणि त्याची हीट पण वाढली आणि हळूहळू हळूहळू त्याची साईज वाढली. आता इमॅजिन करा, एक मोठा तारा बनलेला आहे आणि त्याच्या भोवती डस्ट आहे. तर आता एक ग्रॅव्हिटी दूरपर्यंत इम्पॅक्ट करते. म्हणजे एक जर आपण एक्झाम्पल बघायला गेलं तर टेबलवर एक मॅग्नेट ठेवलेला आहे आणि एक छोटासा मॅग्नेट त्याच्या दुसऱ्या साईडला टेबलवर ठेवलेला आहे. तर जेव्हा या दोन मॅग्नेटला जवळजवळ आपण घेऊन येऊ तेव्हा ते एक वेळ अशी येईल की ते मॅग्नेट लगेच त्या दुसऱ्या छोट्या मॅग्नेटला खेचून घेईल. पण त्याच्या पलीकडे जर बघायला गेलं तर या मॅग्नेट, मोठ्या मॅग्नेटला थोडंसं मूव्ह केलं आपण तर तो मॅग्नेट पण फिरतो, तो खेचत नाही पण फिरतो तिथं, म्हणजे खेचण्याच्या पलीकडची कक्षेत तिथे काही मुवमेंट होते. तर तशाच पद्धतीने सूर्याच्या ग्रॅव्हिटीचा इम्पॅक्ट पूर्ण प्लुटोपर्यंत जाणवत होता. अशाच पद्धतीने इथे सगळे धुळीकण फिरतात. जसे आता सध्या मंगळाच्या नंतरचे जो भाग आहे तिथे एक आपण स्टोन बेल्ट म्हणतो त्याला, खडकांचा एक पट्टा आहे, त्याच्यामध्ये खूप सारे खडकं फिरतात. तर तशा खडकं पूर्ण ब्रह्मांडात कुठेही फिरत होते, पण सूर्याच्या ग्रॅव्हिटीने ते एका ठिकाणी लॉक होऊन गेले. लॉक इन that means जे खेचल्या गेले सूर्यात ते तिथे सूर्यामध्ये गेले, पण त्याच्यामुळे ज्याच्यावर इम्पॅक्ट होत होता ते खेचल्या नाही गेले, ते त्याच्या भोवती फिरायला लागले खडकं. आणि हे फिरत असताना एक बेल्ट आहे असं कन्सिडर करूया, त्यामध्ये एक मोठा खडक आहे जो छोट्या छोट्या खडकांना खेचत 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 फिरत चाललेला आहे आणि हे त्याच्या बाजूला जे दगड येऊन आदळत आहेत ते त्याला गती देत आहेत.
कारण की तिथे कुठलंच दबाव नाही आहे. आता जसं आपलं ग्रॅव्हिटी आहे, आपण एक बॉलला इथे ढकललं तर ते थोड्या वेळाने जाऊन थांबून जाणार, कारण की ग्रॅव्हिटीचा इम्पॅक्ट त्याच्यावर नेहमी चालू असतो. पण या प्लॅनेटवर तसा इम्पॅक्ट कुठंच नसतो, तर ते इन्फानाईट फिरत राहतात. पण सूर्याच्या ग्रॅव्हिटीमध्ये ते अटकलेले असल्यामुळे ते फक्त सूर्याभोवती फिरत होते. आता सूर्याचा जन्म झालेला आहे आणि प्लॅनेटचा जन्म असाच झाला, त्याच्या आजूबाजूचे खडकं हे त्यात मिसळत गेले. आता याच्यात बघण्याची गोष्ट अजून एक आहे. जसं आपण एक ग्लासमध्ये सर्वात पहिले मध टाकलं थोड्या हाईटपर्यंत, त्याच्यानंतर आपण पाणी टाकलं आणि त्याच्यानंतर त्याच्यात ऑइल टाकलं, तर काय होईल, मध एकदम खाली असेल, पाणी त्याच्या वर असेल आणि ऑइल त्याच्या पण वर असेल, कारण की ऑइलची डेन्सिटी कमी असते, पाण्याची डेन्सिटी नॉर्मल आहे आणि मधाची डेन्सिटी ही त्याच्यापेक्षा जास्त आहे. तसंच जे जास्त डेन्सिटीवाले एलिमेंट असतील ते कदाचित सूर्याच्या जवळ गेले असतील, होऊ शकतं. कमी डेन्सिटीवाले बाजू बाहेर राहिले असतील किंवा काही पण होऊ शकतं. पण एक प्रेडिक्शन आहे की ह्या डेन्सिटीमुळे काही ना काही कुठे ना कुठेतरी इम्पॅक्ट झाला असावा, म्हणून आपल्याला कदाचित पृथ्वीवरच्या, मंगळावरच्या आणि बुधवरच्या, शुक्रवरच्या या तिन्ही चारी प्लॅनेटच्या मातीमध्ये फरक बघायला भेटतो. हा कदाचित फरक त्या ग्रॅव्हिटीचा इम्पॅक्टच असेल. तर त्यानंतर काय झालं की हे सगळे प्लॅनेट हळूहळू बनायला लागले. हीट खूप जास्त होती सूर्यापासून जनरेट होणारी, आणि त्याचबरोबर हे आदळल्यामुळे यांच्यामध्ये पण खूप जास्त फ्रिक्शन जनरेट होत होतं. त्याच्यामुळे पृथ्वीवरचं टेम्परेचर कदाचित एवढं होतं की जेव्हा सगळे मेटल किंवा दगड हे लिक्विड फॉर्ममध्ये असतील, त्यामुळे याला एक प्रॉपर गोल शेप होत गेला, जसं की बाकी सगळ्या प्लॅनेटला झालेलं आहे. त्याचबरोबर असंही होऊ शकतं की खूप साऱ्या प्लॅनेटवर असे स्टोन येत आहेत येत आहेत, असे धब्बे सगळ्या प्लॅनेटवर बघायला भेटतात. पण आपल्या पृथ्वीच्या केसमध्ये एक थोडीशी केस वेगळी आहे, कारण की आपल्या पृथ्वीचा जर ॲक्च्युली शेप जर बघायला गेला तर हा पूर्णपणे गोल दिसतो, कारण की याच्यावर पाणी आहे. समुद्र हा 72%, 75% पाणी आहे, त्यामुळे आपल्याला इथे गोल बघायला भेटतं. पण ॲक्च्युली जर पूर्ण पाणी काढून टाकलं तर पृथ्वीचा शेप खूप वेगळा आहे. म्हणजे आपण हे कन्सिडर करू शकतो की जेव्हा पृथ्वी बनत होती कदाचित त्याच वेळेस पाणी बनलेलं आहे किंवा पाणी आलेलं आहे इथे, म्हणून पृथ्वी कदाचित थंड झाली आणि इथे एक नॉर्मल रूम टेम्परेचर बनलं.
तर अशा पद्धतीने या युनिव्हर्समधल्या सनसेटचा जन्म झाला. सिमिलर स्टोरी आहे, Galaxy पण अशाच पद्धतीने बनलेल्या आहेत, पण Galaxy च्या सेंटरमध्ये जे भेटलेलं आहे ते एक म्हणू शकतो की खूप मोठा ब्लॅक होल आहे. त्याची ग्रॅव्हिटी खूप जास्त आहे, तो पूर्ण Galaxy ला खेचून धरलेला आहे त्यानं अजूनही. म्हणजे त्याचा ग्रॅव्हिटीचा इम्पॅक्ट, आपण पृथ्वीची लोकेशन खूप दूर आहे त्या ब्लॅक होलपासून, आपल्या मिल्की वेच्या सेंटरपासून पृथ्वीचे लोकेशन, आपल्या सूर्याचे लोकेशन खूप जास्त दूर आहे, परंतु तरीही अजूनही इथपर्यंत त्याचा ग्रॅव्हिटीचा इम्पॅक्ट इथपर्यंत होतो. त्याचमुळे हे सगळे एका डिस्क फॉर्ममध्ये पूर्ण त्या ब्लॅक होलच्या भोवती चक्कर मारत आहे. असंही होऊ शकतं की एक वेळ अशी येईल, हे खूप लवकर होण्यासारखं नाहीये, घाबरू नका, आपल्याला त्याची जाणीव पण होणार नाही आणि कदाचित हे होतही असेल, आपल्याला त्याचा फरकही नाही पडणार. पण कदाचित असं होऊ शकतं की या सेंटरमधल्या ब्लॅक होलमध्ये हे सगळे समावत असतील तर, म्हणजे हे गोल गोल फिरून सेंटरमध्ये त्या ब्लॅक होलमध्ये जात असतील तर, असं जर होत असेल तर ब्लॅक होलची साईज हळूहळू हळूहळू वाढत असेल. कारण की तो सेम रूल इथे अप्लाय होतो की जिथे एक मोठा आकाराचा स्टोन छोट्या आकाराच्या स्टोनला ओढतो आणि त्याची ग्रॅव्हिटी वाढते, तसंच ब्लॅक होलमध्ये पण जे मध्ये जात आहे त्याच्यामुळे त्याची पण ग्रॅव्हिटी वाढते. तर हे बोलण्यात जेवढ्या स्पीडली संपून गेलं हे एवढ्या लवकर होण्यासारखं नाहीये, कदाचित याला खूप बिलियन ट्रिलियन इयर्स लागतील. तोपर्यंत आपण सेफ आहे, काही टेन्शन नाही. तर हे ब्लॅक होलची साईज तशी वाढत असेल आणि हे खूप स्पीडमध्ये फिरत असेल. तर ब्लॅक होलची कॉन्सेप्ट खूप वेगळी, पण एक सोप्या भाषेत मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला की हे प्लॅनेट आणि सूर्य कसा बनला असेल. इफ जर याच्यात काही क्वेश्चन असतील तुमचे तर नक्कीच इथे कमेंट करा. If next time जेव्हा असं Live येईल तेव्हा आपण याच्याबद्दल करूया आणि जास्तीत जास्त ऑनलाईन येण्याचा प्रयत्न करा Live स्ट्रीमच्या वेळेस. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या. नेक्स्ट टॉपिक याच्याच पुढं कंटिन्यू होणार आहे आणि Live सेशनमध्ये आपण ह्या सिरीजमध्ये आपण आता पूर्ण अर्थपर्यंत येणार आहे. मे बी आपण हा पण प्रयत्न करूया की आतापर्यंत येण्याचा, म्हणजे माणसाचा जन्म कसा झाला, कोणते प्राणी पृथ्वीवर पहिले आले, त्यांचं कसं कसं सर्क्युलेशन होत गेलं. तर आताचा हा टॉपिक होता की प्लॅनेट कसे बनले असावे, इंट्रोडक्शन, because हे नेक्स्ट जेव्हा आपल्या युनिव्हर्सचं हे टॉपिक असेल तेव्हा हे पॉईंट महत्त्वाचे आहेत. नेक्स्ट टाइम याच्यापेक्षा ॲडव्हान्स आणि अजून चांगल्या प्रेझेंट. आतापर्यंत ऑनलाईन राहिल्याबद्दल धन्यवाद.
नाही, याच्यापेक्षा अजून चांगली इन्फॉर्मेशन मिळेल. अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांमध्ये पण शेअर करा, because या चॅनलमध्ये खूप काही अशा महत्त्वाच्या गोष्टी डिस्कस केल्या जातात. आता रिसेंटली राम मंदिर आणि 26 जानेवारीचे दोन व्हिडिओ बनवण्यात आलेले, ते पण नाही बघितले असतील तर नक्की बघून घ्या. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तुमचे काय प्रतिक्रिया आहेत या Live सेशनबद्दल तर नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी खूप व्हॅल्युएबल आहेत. धन्यवाद.